मित्रांनो, काल Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरे यांच्याविषयी मागच्या 15-20 वर्षामध्ये जे काही टीका केली नव्हती ती टीका केली. त्यांनी काल एकनाथ शिंदे हे खरे गद्दार नसून खरा गद्दार हा मातोश्रीमध्ये बसलाय आणि त्याचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. हाच एकमेव गद्दार असून या गद्दारामुळेच हे आमदार याला सोडून गेले. एवढंच नाही तर आजपर्यंत जे जे सोडून गेले ते केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे यांच्यामुळे गेले. त्यामुळे खरा गद्दार हा उद्धव ठाकरे आहे. आणि त्यांनी हे स्टेटमेंट दिल्याबरोबर माध्यमामध्ये एकच तुफानी असा तो व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्याची चर्चा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर होत आहे. मात्र खरा प्रश्न असा येतो ना की इतके दिवस हा शब्दप्रयोग न केलेल्या Raj Thackeray इतके भडकले का? यामागची मिळालेली माहिती ही खूप इंटरेस्टिंग अशी आहे. याचं कारण हे माहीम विधानसभेशी जोडलेलं आहे. आता सध्या प्रचार संपता संपता असे रिपोर्ट समोर येत आहेत की माहीममधून अमित ठाकरे हे पराभवाच्या छायेमध्ये आहेत. काही दिवसापूर्वी आपल्याला माहिती असेल आशिष शेलार यांनी मोठ्या आविर्भावामध्ये सांगितलं की आम्ही Raj Thackeray यांचं काम करणार. मात्र त्या क्षणी एकनाथ शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली आणि नंतर देवेंद्र फडणवीस यांनी मला वाटतं 1-2 दिवसापूर्वी त्यांनी एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळेस असं विचारलं की तुम्ही मनसेला घेतलं का नाही, त्यांची इच्छा होती युतीमध्ये येण्याची, पण तुम्ही घेतलं का नाही, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की Raj Thackeray हे मी मुख्यमंत्री व्हावा असं त्यांची इच्छा असेल तर मी त्यांना धन्यवाद देतो, पण मी स्पष्टपणे असं सांगतो की आमच्या महायुतीमध्ये त्यांना कुठेही स्पेस नाही. आता या पाठीमागचं म्हणजे Raj Thackeray इतकं टोकाचं का बोलले, कारण एक तर 2-2 3-3 माहीममध्ये सभा घेऊन सुद्धा जे रिपोर्ट समोर येत आहेत ते हेच आहेत की माहीममध्ये महेश सावंत हे सदा सरवणकर आणि अमित ठाकरे यांच्या खूप पुढे खूप पुढे निघून गेलेले आहेत. आणि जे online review, online opinion poll दररोज वेगवेगळे चॅनल्स करतायत त्यातून सुद्धा महेश सावंत हे ग्राउंडवरचा कार्यकर्ता आहे आणि त्यांचं लोकल कनेक्शन मोठ्या प्रमाणात आहे आणि याचा राग हा Raj Thackeray यांना आलेला आहे. मात्र दुसरं एक अजून इंटरेस्टिंग कारण हेच आहे की देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांच्यामध्ये जे काय माहीमबद्दल जे काय एक स्ट्रॅटजी ठरलेली आहे त्याचाच एक भाग असा होता की जर Raj Thackeray यांच्या उमेदवारांना, जे की आशिष शेलार यांनी आधी स्पष्ट केलं आहे त्या धर्तीवर Raj Thackeray यांच्या उमेदवारांना जर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी, आमच्या कार्यकर्त्यांनी तुमचा प्रचार करावा असं जर का वाटत असेल तर त्यासाठी उद्धव ठाकरे यांना टार्गेट करावं लागेल. हा निरोप देवेंद्र फडणवीस आणि ओव्हरऑल भाजप आणि अमित शहा यांच्याकडून Raj Thackeray यांना हा गेलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की Raj Thackeray हे तर सुरुवातीपासूनच टार्गेट करतात, मात्र मागचं ज्या ज्या वेळेपासून प्रचार जोरात सुरू झाला त्या वेळेपासून बटेंगे कटेंगे वगैरे असं हिंदू मुसलमान भारत पाकिस्तान असे मुद्दे समोर आणून त्यांनी उद्धव ठाकरे जे मुद्दे क्रिएट करतायत, जे समोर आणतायत, खास करून अदानीचा मुद्दा मुंबईमध्ये फारच परिणामकारक ठरतोय आणि त्यामुळे त्या मुद्द्याला खोडून जर काढायचा असेल तर हे मुद्दे समोर आणावे लागतील अशी स्ट्रॅटजी भाजपची ठरली. तरी देखील उद्धव ठाकरे स्वतःचे मुद्दे सोडायला काही तयार नाहीत.
तेव्हा शेवटी भारतीय जनता पक्षाचं हे मत झालं की आता मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांना रोखणं जवळपास अशक्य झालेलं आहे, कारण हिंदू मुसलमान हे मुद्दे फार काही प्रभावी ठरताना दिसत नाहीत. अशा वेळी आता उरतो तो एकच मार्ग, तो म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पायात पाय घालणे. आता हे काम प्रामाणिकपणे राज ठाकरे हे गेल्या कित्येक वर्षापासून करतायत, मात्र या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासून त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अटॅक केलाय, मात्र आपले मुद्दे हे प्रभावहीन ठरतायत. ही गोष्ट ज्या क्षणी देवेंद्र फडणवीस आणि टीम भाजपच्या लक्षात आली त्यावेळेसच त्यांनी राज ठाकरे यांना जर तुमच्या मुलाला निवडून आणायचं असेल किंवा तुमच्या इतर ठिकाणी जे उमेदवार आहेत ज्यांच्या विरोधात एकनाथ शिंदेचे उमेदवार कमकुवत आहेत त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांनी जर का तुम्हाला मदत करावी असं वाटत असेल तर तुम्हाला तुमच्या टीकेची धार हे वाढवावी लागेल, हा संदेश भाजपकडून मनसेकडे गेलेला आहे. आणि त्यामुळं आपण बघितलं तर मागच्या 2 दिवसापासून राज ठाकरे अधिकाधिक आक्रमक होत आहेत आणि याचीच झलक त्यांनी विक्रोळीमध्ये एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये अक्षरशः संजय राऊत यांना भिकारड्या म्हणण्यापर्यंत त्यांची ही टीका केली होती. आणि आज दुसरा त्यांनी टेलर दाखवला आणि त्या ठिकाणी खरा गद्दार हा मातोश्रीवरच बसलाय आणि त्यामुळं खाष्ट सासूसारखं त्याच्या सुना या सोडून चालल्यात असून यामध्ये चूक सासूची आहे असं काहीतरी त्यांनी वक्तव्य केलं. मात्र खरी गेम हे माहीममध्ये असून आपण 2-2 सभा घेतल्या तरी आउटपुट काय पॉझिटिव्ह येत नाहीत आणि त्यामुळं भाजपला खुश करायचं असेल, भाजपच्या कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचायचं असेल तर उद्धव ठाकरे याच्यावर अटॅक करायला पाहिजे किंवा तो टोकदार टीका करायला पाहिजे असा मेसेज त्यांना भाजपकडून आलेला आहे. त्यामुळंच शेवटच्या दिवशी आपण सुद्धा रेसमध्ये आहोत हे दाखवण्यासाठी, उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पाडण्यासाठी, त्यांच्या पायात पाय घालण्यासाठी आणि या सगळ्यांच्या बदल्यात किमान एक माहीमचा तरी आमदार निवडून येण्यासाठी म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी म्हणून राज ठाकरे यांनी काल अक्षरशः उद्धव ठाकरे हाच खरा गद्दार असून मातोश्रीमध्ये खरा गद्दार बसलाय, एकनाथ शिंदे हे गद्दार नाहीत असा जवाई शोध लावून टाकलाय. बाकी तुम्हाला राज ठाकरे यांच्या या स्टेटमेंटबद्दल काय वाटतं ते कमेंट नक्की करा. आणि माहीमचं जे आउटपुट येतं की महेश सावंत हे लीडवर असून अमित ठाकरे हे आता पिछाडीवर पडलेले आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय तेही कमेंट करा. धन्यवाद.